चार दिवसापूर्वी आपले पालकमंत्री कुठेतरी म्हणाले की माझ्याकडे एक कामगार होता, तो मालक व्हायला चालला म्हणून त्याला मी बाजूला केला. मला कळालं नाही, मी मला कामगार म्हणून त्यांनी कधी नेमणूक केली होती आणि कधी पगार दिला होता. कारण मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगायला उभा राहिलोय, तुम्ही जतचे आमदार होतात, त्याच्या पूर्वी मी इथं सतरा वर्ष मिरजेत राहत होतो आणि तुम्ही जेव्हा मिरज डिलिमिशनमध्ये राखीव मतदारसंघ झाला तेव्हा तुम्ही जेव्हा मिरजमध्ये प्रचाराला यायला सुरुवात केली नवे नवे, तर दोन वर्ष इलेक्शनच्या पूर्वीची जे तुमचं संपर्क कार्यालय होतं ते माझं व्हनखंडे सरांचं घर होतं. तुम्हाला सांगण्यासाठी नाही, मी या वर्षीची दोन हजार चोवीस सालची मतदार यादीतलं पान जी मतदान केंद्र क्रमांक एकशे अडतीस आणि अनुक्रमांक चारशे चार यावरती सुरेश खाडेंचं नाव आहे. एवढ्यासाठी सांगतोय, आज ही दोन हजार चोवीसच्या मतदार यादीमध्ये त्यांचा पत्ता मोहन व्हनखंडे सरांच्या घरचा आहे. मग तुम्ही मला माझ्या घरात राहायला येऊन, माझ्या घरात संपर्क संपर्क साधून मिरजेतली सुरुवात माझ्यापासून करून तुम्ही मला कामगार करताय? अरे देवाने मला खूप चांगली नोकरी दिली होती, चांगल्या पद्धतीने नोकरी होती, पगार होता, चांगल्या पद्धतीने माझं कुटुंब चाललं होतं आणि पक्षातला एक जबाबदार व्यक्ती होतो. महाराष्ट्राच्या त्या पक्षाचा मी सरचिटणीस पण काम पाहत होतो आणि विधानसभेचा प्रमुख म्हणून काम पाहत होतो. अशा काम म्हणजे एका नेत्याची, एका कार्यकर्त्याची कामगार म्हणून तुम्ही हेळवणी करतायत. मला खरं तर त्या गोष्टीचा धिक्कार करायचा आहे. मित्रांनो, त्यांचे कारनामे सांगितले तेवढे खूप कमी आहेत. शेतकऱ्यांसाठी भोसे तलावाचं आंदोलन केल्यानंतर शेतकरी वयस्कर जगोअण्णा सर पाटलासारखी, मनोज पाटलासारखी माणसं त्यावेळेस उपोषणाला बसली. इनामदार सर तुम्ही होता उपोषणाला, ही जनता बसायची आणि ह्यांचे रात्रीचे उद्योग काय चालायचे त्याचा साक्षीदार मी होतो. डॉक्टर पदवीबद्दल बोललं तर मी सांगेन प्रत्येक गोष्टीचा मी साक्षीदार आहे. कुठून आणली तुम्हाला ह्यातले कोणाला पाहिजे हात वर करा, उद्या सकाळी त्याच विद्यापीठाची डिग्री द्यायला होतो. सांगलीत माणूस आहे, एवढी रक्कम भरली की उद्या डिग्री मिळते आहे. खोटा असेल तुम्ही म्हणाल उद्या मला सांगतील अरे ते आम्ही कोर्टातून सुद्धा सिद्ध नाही झालं, कोर्टात तुम्ही काँग्रेसवाल्यांनी चूक केली त्यावेळेला, तुम्ही डिग्री विचारली होती ती बोगस आहे का खरी आहे. शिक्षणाची अट हवी असते. शिक्षणाची अट काय असते? आपल्या विधानसभेला निवडणुकीसाठी शिक्षणाची अट नाही. पहिली पास पण पाहिजे नको आहे आणि दहावी पास पण नको आणि डॉक्टर नको आहे आणि इंजिनियर नको आहे. त्यामुळे शिक्षणाची अट काय आहे? झिरो आहे. मग डॉक्टरी बोगस आहे का फायद्याची आहे का चांगली आहे ही बघायचं काम माझं नाही असं निवडणूक आयोगाने सांगितलं. सुप्रीम कोर्टात निर्णय झाला आणि त्यामुळे तुम्ही फसला सांगा पान्ना. मित्रांनो, त्यावेळेस करणारा मी तिथं त्या कोर्टात सुप्रीम कोर्टात जाणारा व्हनखंडे सरच होतो.
अधिकाऱ्यांची बदलीचे विषय तर खूप मोठे आहेत. कामगार खात्यातले तुम्ही पाहिले तर कामगारांना, महिलांना काही आपल्या भांड्याची साहित्य दिली, त्यात किती कमिशन अर्ज भरताना खाल्लं. इथले जे काही कार्यकर्ते होते, डीपीडीसीच्या निधीमध्ये वाटप करताना किंवा असणाऱ्या विकास निधी आलेला जो शासनाचा आहे, पालकमंत्री म्हणून तुमच्यावर जबाबदारी होती, कारण कोणी इथं जिल्हा परिषद सदस्य नाही, नगरसेवक नाही, येणारे फक्त सात आठ आमदार आणि तुम्ही यातच तुम्ही वाटायचा होता. ते वाटत असताना इथल्या चंगू मंगूनी काय केलं तुम्हाला चांगलं माहीत आहे, पेपरला चांगलं गाजलेलं आहे. मित्रांनो, काढलं तर खूप आहे. लाडकी बहीण जगाला सांगायची आपली बहीण कशी आहे, कशाने ओळखते, तुम्ही गावी गेल्यावर तुम्हाला सांगेल त्यांना त्यांच्याबद्दलचं मत काय आहे. लोकांची लाडकी बहीण म्हणायची स्वतःची कुठं आहे, कशी आहे, तुम्ही जरा फक्त गावात जाऊन बघा. आपल्यामध्ये उद्योगपती म्हणून भावाने मिरवायचं, हरिभक्त परायण म्हणायचं. उद्योगपती असणाऱ्यांना मिरज तालुक्यातल्या किती लोकांना, किती बेरोजगारांना, किती युवकांना नोकरी लावली, किती उद्योग आणले. हरिभक्त परायण म्हणणाऱ्यांची फक्त मी बोलत नाही, कारण ती माझी एक आत्मीयता, त्याबद्दल मला काही बोलायचं नाही आहे. पण ज्या पद्धतीने बोलतायत, आम्ही वारकरी आहेत, आम्ही माळकरी नसेल तर वारकरी आहे, पण तुम्ही बारस कशी सोडताय मी पाहिले, कशावर सोडताय मी पाहिले. त्यामुळे तुम्हाला तो पांडुरंगाचा अपमान करायचा अधिकार नाही, वारकरी म्हणायच्या लायकीचे तुम्ही नाही, मी पाहिले. त्यामुळं लोकांना सांगायचं, फसवायचं आणि आपल्या पद्धतीनं राजकारण करायचं. मी ही इलेक्शन तीन वेळा मिरज विधानसभेचा कॅप्टन म्हणून काम करून पाहिले. होय, मी कॅप्टन म्हणून काम केले. कोणीतरी सभेत सांगितलं कॅप्टनमुळे इलेक्शन जिंकली, त्यावेळेस आम्ही त्याला साथीदार होतो. होय, क्रिकेटच्या खेळामध्ये ते अकरा खेळाडू असतात, काही राखीव असतात, खेळत असताना नियोजन करणारा कॅप्टन असतोय. मी कुणाला मी एकट्याने जिंकली कधीच म्हटलं नाही. एकोणीसशे इलेक्शन तर तुम्ही दवाखान्यात होतात आणि मी आणि माझे सहकारी खेळाडूंच्या संमतीने मी कॅप्टनकी केली आणि विधानसभा जिंकली. आणि ते त्यांच्याकडे अडीच वर्षानंतर त्यांना मंत्रिपद मिळालं. त्यातला माझा खारीचा नाही, सिंहाचा वाटा आहे. पण मित्रांनो, तुम्ही तुमचा गावचा कॅप्टन निवडून दिला, बेडगेचा विकास करायला दिला ना, का शेजारच्या गावचा विकास करायला दिलाय? आपण बघितलंय. मला काही गोष्टीवर बोलायचं नाहीये, परंतु मला एवढं सांगायचं आहे, तुला कॅप्टन तुझ्या गावचा केलाय. तुला माहीत असायला पाहिजे व्हनखंडे सर, तू ज्या शाळेत शिकत होता त्या शाळेचा मास्तर होता, हेड मास्तर नाही. तो माझ्या शाळेत शिकलायस ब्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव साली. खरं आहे, खोटं नाही. तू जॉब म्हणजे डायलॉग मारण्यासाठी नाही म्हणत, पण माझ्या नादाला लागू नकोस. तुझे एक एक जर बाहेर भानगड काढली तर रस्त्यावर फिरू देणार नाही तुझ्या नेत्यासहित तुला पण.
रियालिटी आहे. त्यामुळं कुणीतरी उठायचं, टीका करायची. मी काय चुकलो असेल तर माझ्यामध्ये मी आत्ता ह्या सगळ्या हजार दोन हजार लोकांसमोर सांगतोय, ही चूक माझ्या पदरात घाला. मित्रांनो, एवढ्यासाठी मी सांगायला येत आलोय की हे सगळं फसवणूक पंधरा वर्षी सहन झाली, आता आपल्याला सहन होणार नाही. त्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार आपले तानाजीदादा सातपुते यांना निवडून द्या. पुढच्या सभेला जाण्यासाठी आपली परवानगी घेतो आणि.